नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, Mukhyamantri Annapurna Yojana कालपासून सुरू झालेली आहे आणि यासाठी सांगितलेलं आहे की लाडक्या बहीण योजनेतील महिला सुद्धा पात्र ठरणार आहे. परंतु मित्रांनो, जर अटी जर बघितल्या आपण तर लाडकी बहीण योजनेतील महिला या योजनेस अपात्र ठरतात. त्यांनी या योजनेचा फायदा घेण्यासाठी नेमकं काय करावं तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला या योजनेचा फायदा घेता येणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहेत तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया. तर बघा मित्रांनो, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेतील राज्यातील लाभार्थ्यांना वार्षिक 3 गॅस सिलेंडरचे पुनर्भरण म्हणजे रिफिल मोफत उपलब्ध करून देण्याबाबतचा जो काही GR आहे तो 30 जुलै 2024 ला म्हणजे कालच पब्लिश झालेला आहे आणि त्यानुसार योजना राबवणे सुरू झालेले आहे. त्या संदर्भातील अतिशय महत्त्वाची माहिती एकदम शॉर्टकटपणे की ज्या अटी आहे तर त्या अटी किती जाचक आहे, त्याच्यामुळे अनेक लाडकी बहीण योजनेतील महिला या त्या अटी पूर्ण करू शकत नाही. तर बघूया आपण पुढे. GR मध्ये म्हटलेलं आहे, सदर बाब विचारात घेऊन महाराष्ट्र शासनाच्या 2024-25 या वर्षाचा अतिरिक्त अर्थसंकल्प सादर करताना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची घोषणा करण्यात आली होती. उपरोक्त घोषणेच्या अनुषंगाने राज्यातील प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांनाही वार्षिक 3 सिलेंडर पुनर्भरण मोफत उपलब्ध करून देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. म्हणजे या ठिकाणी प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेमधील लाभार्थी आणि माझी लाडकी बहीण योजनेमधील लाभार्थी महिलांना वर्षाला 3 सिलेंडर मोफत देण्यासंदर्भातील विचार अर्थसंकल्पामध्ये करण्यात आलेला होता आणि त्यानुसारच ही योजना महाराष्ट्र गव्हर्नमेंट मार्फत राबवण्यात आलेली आहे. तर बघूया मित्रांनो, त्याच्या अटी काय होत्या किंवा शर्ती काय होत्या ते बघा मित्रांनो. ज्या अटी आहे त्या अतिशय जाचक आहे, म्हणजे यासाठी लाभार्थ्याची जी काही पात्रता सांगण्यात आलेली आहे, सदर योजनेचा लाभ मिळवण्यासाठी गॅस जोडणी महिलेच्या नावाने असणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, ही अतिशय अवघड अशी अट आहे की माझी लाडकी बहीण योजना असेल किंवा इतर महिला असेल तर प्रत्येक घरातील जे गॅस जोडणीचं जे काही कनेक्शन आहे तर ते पुरुषाच्या नावाने असते किंवा पतीच्या नावाने असते. त्यामुळे या ठिकाणी बऱ्याच महिला या योजनेसाठी अपात्र ठरणार आहे. तर मी सांगतो आपल्याला पुढे की नेमकं काय करायचं या योजनेचा फायदा घेण्यासाठी आपण. तर ही अट अतिशय जाचक अशी अट आहे की याद्वारे अनेक लाडकी बहीण योजनेतील ज्या काही लाभार्थी महिला आहे तर त्या अपात्र ठरणार आहे. पुढची अट बघूया आपण. सद्यस्थितीत राज्यात प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत पात्र असलेले सुमारे 52.16 लक्ष लाभार्थी सदर योजनेसाठी पात्र असतील, तर ही चांगली गोष्ट आहे. त्यानंतर पुढे बघूया आपण, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेस पात्र असलेल्या लाभार्थ्याचे कुटुंब सदर योजनेस पात्र असेल. आता या ठिकाणी बघा, या GR मध्ये म्हटलंय की माझी लाडकी बहीण योजनेसाठी ज्या महिला पात्र आहेत तर त्यांचे कुटुंब या योजनेसाठी पात्र ठरणार आहे. परंतु या ठिकाणी जी काही पहिली अट टाकण्यात आलेली आहे की गॅस जोडणीचं जे काही कनेक्शन आहे तर ते महिलेच्या नावानं असावं, परंतु बऱ्याच महिलांच्या नावावर गॅस जोडणीचं कनेक्शन नाही, त्यामुळे ही सुद्धा अट आपल्यासाठी एक घातक ठरणार आहे. त्यानंतर बघा या ठिकाणी एका कुटुंबात म्हणजे रेशन कार्डनुसार केवळ एक लाभार्थी सदर योजनेस पात्र असेल, म्हणजे एका कुटुंबातील एकाच लाभार्थ्यांना या योजनेचा फायदा मिळणार आहे. म्हणजे रेशन कार्डनुसार होऊ शकते, जर मोठं कुटुंब असेल आणि एकाच कुटुंबात जर लाडकी बहीण योजनेच्या 3 लाभार्थी असेल तर तिन्हीपैकी फक्त एकाच लाभार्थ्यांना याचा फायदा घेता येणार आहे, म्हणजे 2 जणांना त्याचा फायदा घेता येणार नाही. ही एक जाचक अट या ठिकाणी टाकण्यात आलेली आहे. आणि शेवटची पात्रता होती की सदर लाभ केवळ 14.2 किलोग्राम वजनाच्या गॅस सिलेंडरची जोडणी असलेल्या गॅसधारकांना अनुज्ञेय राहील. आणि ही जी शेवटची अट होती किंवा पात्रता होती ही 14.2 kg वजनाच्या गॅस सिलेंडरसाठीच ही या योजनेचा फायदा घेता येईल. तर मित्रांनो, अशा प्रकारच्या पात्रता या ठिकाणी सांगण्यात आलेला आहे. त्यामध्ये जी पहिली, तिसरी आणि चौथी जी पात्रता आहे ती अतिशय जाचक आहे आणि त्यामध्ये अनेक महिला या अपात्र ठरणार आहे. तर यासाठी महिलांनी काय करायला हवं जर आपल्याला या योजनेचा फायदा घ्यायचा असेल तर बघूया आपण. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी या योजनेचा जर आपल्याला फायदा जर घ्यायचा असेल तर यासाठी आपल्याला जे काही गॅस सिलेंडर जोडणी ही महिलांनी स्वतःच्या नावावर करून घ्यावी. आजपर्यंत आपल्याला दिसून येईल की गॅस जोडणीचं जे काही कनेक्शन आहे तर ते पुरुषांच्या नावावर आहे, त्यामुळे आता महिलांनी गॅस जोडणीचं जे काही कनेक्शन आहे तर ते स्वतःच्या नावावर करून घ्यावं. आणि यासाठी काय करायचं आहे, संबंधित गॅस एजन्सीकडे जायचं आहे आणि त्यांना सांगायचं आहे की हे जे कनेक्शन आहे या नावामध्ये बदल करून मला माझ्या नावावर हे कनेक्शन करायचं आहे. तर हे लवकरात लवकर करून घ्या, तरच आपण या योजनेसाठी पात्र ठरणार आहात. अन्यथा काय होणार आहे की याच्या अगोदरच लाडकी बहीण योजनेसाठी जेवढे काही फॉर्म भरण्यात आलेले होते त्यामधले 50% फॉर्म रिजेक्ट झालेले आहे. त्यामुळे गव्हर्नमेंटने यासाठी सुद्धा ज्या काही अटी टाकलेल्या आहेत त्या सुद्धा अतिशय अवघड अशा अटी आहे. त्यामुळे या योजनेचा जर फायदा घ्यायचा असेल आपल्याला तर गॅस जोडणीचं जे काही कनेक्शन आहे तर ते स्वतःच्या नावावर लवकरात लवकर करून घ्या, तरच आपल्याला तो फायदा होणार आहे, अन्यथा या योजनेचा फायदा आपल्याला घेता येणार नाही. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.